अहो आबा, तुम्ही कधी देणार ऊस दराचा धपका? आबा तुम्ही आम्हाला फसवलं तर नाही ना? पंढरपूर तालुक्यातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील साखर सम्राटांची झोप उडवणाऱ्या आणि सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा राजवाडा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील हे अल्पावधीतच सुप्रसिद्ध झाले. त्यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांची बाजू घेत महाराष्ट्र राज्यातील विधानसभा निवडणुकीत सर्वोच्च तीन हजार पाचशे रुपये दर जाहीर करून एक प्रकारचा धुराळाच उडवला होता. त्यामुळे शेतकरी आनंदात होता. खुद्द स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी त्यांच्या ऊस परिषदेत चेअरमन अभिजित पाटील यांचं कौतुक करत राज्यातील इतर साखर कारखानदारांना फटकारत असा ऊस दर तुम्ही कधी जाहीर करणार म्हणून खडा सवाल उपस्थित केला होता. कारण श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी तसं कार्य देखील केलं होतं. त्याच जोरावर माढ्याचे माजी आमदार आणि मुरब्बी राजकारणी, एक धुरंधर राजकारणी म्हणून ओळख असलेल्या बबनदादा शिंदे यांचा पराभव करत जवळपास तीस वर्षाच्या आमदारकीचा शेवट केला. मात्र विधानसभा निवडणुकीनंतर बरेच पुलाखालून पाणी गेलं. मोठ्या उत्साहात सुरू केलेला विठ्ठल कारखाना आता पुन्हा एकदा चर्चेत येत आहे. ऊस गाळप हंगाम संपत आला तरी पण ऊस बिलाची प्रतीक्षा शेतकऱ्यांना करावी लागतीये. का आली ही वेळ? कधी मिळणार शेतकऱ्यांना तीन हजार पाचशे रुपये ऊस दर? कारखान्याकडून ऊस बिलाची भूक ॲडव्हान्सवर भागवली जात आहे, मग ऊस बिल कधी मिळणार? अहो आबा, कधी देणार तुम्ही ऊस दराचा धपका? अशी आर्तहाक शेतकरी मारू लागलाय. आबा तुम्ही आम्हास फसवणार तर नाही ना, असा सवाल उपस्थित करत बा विठ्ठला कधी पावणार आम्हास म्हणत शेतकरी कारखान्याकडे पाहत आहे.